ऐरोली विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात असणारे स्वराज्य पक्षाचे उमेदवार अंकुश कदम हे आपल्या निवडणूक प्रचारात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नावाचा वापर करत असल्याच्या मुद्द्यावरून सकल मराठा समाज नवी मुंबईचे समन्वयक विनोद पोखरकर यांनी अंकुश कदम यांचा जोरदार समाचार घेत आक्षेप नोंदवलाय. पोखरकर यांनी सांगितलं की मनोजदादा जरांगे पाटील यांनी अंकुश कदम यांना समर्थन दर्शवलेलं नसतानाही त्यांच्या नावाचा निवडणूक प्रचारात वापर करून पूर्णपणे मराठा समाजाचा मला पाठिंबा आहे असं चित्र दर्शवत आहेत व कुठेतरी मराठा वोट बँकसाठी मराठा समाजाची दिशाभूलही केली जाते आहे. आणि म्हणूनच पोखरकर यांनी सांगितलं की अंकुश कदम यांनी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नावाचा वापर तत्काळ थांबवावा, अन्यथा आम्हाला या विरोधात भूमिका घ्यावी लागेल.
की काल त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून एक DTP viral केलेला आहे, ज्यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे, पाटलांचा आदेश आता लढायचा आणि जिंकायचं, आणि त्यावर मनोजदादा जरांगे पाटील यांचा फोटो त्यांनी वापरलेला आहे. या बाबतीत मला जेव्हा मीडियाकडून मला विचारणा झाली त्यावेळी मी अंतरवाली सराटीमध्ये संपर्क करून त्या संदर्भामध्ये तिथली भूमिका जाणून घेतली. त्यांनी मला तिथून असं सांगितलं की मनोजदादा जरांगे पाटलांनी Maharashtra त कुठल्याही उमेदवाराला पाठिंबा दिलेला नाहीये आणि जर कुठल्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा असेल तर मनोजदादा जरांगे पाटील हे स्वतः पत्रकार परिषद घेऊन त्या माध्यमातून ती भूमिका जाहीर करतील. परंतु असं असताना देखील या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नावाचा वापर, त्यांच्या फोटोचा वापर Navi Mumbai मध्ये चुकीच्या पद्धतीने केला जातोय, यावर आमचा आक्षेप आहे. याचं महत्त्वाचं कारण असं की ऐरोली विधानसभा मतदारसंघातून मी स्वतः उमेदवार होतो मनोजदादा जरांगे पाटील समर्थक म्हणून, आणि बेलापूरमधून आमचे डॉक्टर अमरदीप गरड हे त्या ठिकाणी उमेदवार होते. परंतु जसा आम्हाला दादांचा आदेश आला तसं आम्ही 4 तारखेला आमचा फॉर्म मागे घेतला आणि आमची उमेदवारी मागे घेऊन त्या ठिकाणी मनोजदादांनी दिलेल्या आदेशाचं आम्ही पालन केलं. असं असताना जर अशा प्रकारे कोणी एखादा कॅन्डिडेट, त्यांच्या एखाद्या पक्षाचा कॅन्डिडेट अशा प्रकारे जर मनोजदादांच्या फोटोचा त्या ठिकाणी वापर करत असेल तर निश्चितपणे आम्हाला यावर तीव्र आक्षेप आम्ही नोंदवलेला आहे. आणि आताही त्यांनी जर हे पुढे असं सुरू ठेवलं तर आम्हाला त्या संदर्भामध्ये वेगळी रोखठोक भूमिका घ्यावी लागेल आणि मग त्यानंतर जे काही असेल त्या बाबतीत पूर्णपणे अंकुश कदम आणि त्यांच्या पक्षाचे जे लोक आहेत ते सगळे याला सर्वस्वी जबाबदार असतात. कुठेतरी मला असं वाटतं की आता त्यांना असं वाटतंय की कुठेतरी मनोजदादा जरांगे पाटील यांचा फोटोचा वापर करून, त्यांच्या नावाचा वापर करून आपल्याला जी काही 5-10 हजार मतं मिळणार आहेत त्यामध्ये थोडीफार वाढ होईल आणि 1-2-3 हजार आणखी मतं मिळतील, कधीच असा त्यांचा तो प्रयत्न असावा. परंतु हा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी हाणून पाडू आणि अशा पद्धतीने मनोजदादा जरांगे पाटील यांचा फोटो जोपर्यंत मनोजदादांचा आदेश येत नाही तोपर्यंत कुणी वापरू नये अशा पद्धतीची आमची भूमिका आहे.